आज आपण खमंग आणि खुसखुशीत तिळगुळाच्या वड्या बघणार आहोत. तर रेसिपीला आपण सुरुवात करू. एक वाटी तीळ घेतलेले, पाऊण वाटी गूळ घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले. आता आपण सगळ्यात आधी तीळ भाजून घेऊ. गॅसवरती मी पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. आपण तीळ घालून घेऊ. तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊ. दोन तीन मिनिट शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊ. शेंगदाणे आपण चांगले खरपूस भाजून घ्यायचे बारीक गॅसवरती. शेंगदाणे आपले खरपूस भाजून झालेत, आता आपण काढून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेत. तर आपण याच्यामधले थोडेसे तीळ बाजूला ठेवू आणि बाकीचं आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे आपण असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तर या पॅनमध्ये आपण पाऊण वाटी गूळ घेतला आहे, तो घालून घेऊ आणि थोडंसं पाणी घालायचं आहे गूळ वितळण्याकरता. गूळ चांगला आपण वितळवून घेऊया. गूळ आपला चांगला प चांगला वितळला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेऊ. तर साधारणतः मी एक चमचा तूप घातलं आहे, ते आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. गुळाच्या पाकाला बघा छान असा बुडबुडे आल्यात. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि त्याच्यामध्ये आता हे कूट ब तयार करून गेले घेतलं ते घालणार आहोत आपण. मिक्स करून घेऊया चांगलं. साईडला काढून ठेवलेलं पण ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊया. ह्या प्लेटमध्ये आपल्याला काढायचे, त्या प्लेटमध्ये आपण तूप लावून घेतलं आहे. तर हे सर्व मिश्रण मी ह्याच्यामध्ये काढून घेते. सर्व मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याला आपण सेट करून घेऊया. तर मी इथं डब्याने करते. तर इथं आपण हे सर्व सेट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. हे आता आपण दहा मिनिटासाठी असंच थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर मी तुम्हाला वड्या कशा झाल्यात ते दावते. तर बघू शकता इथं आपल्या तिळाच्या वड्या तयार आहेत. खमंग आणि खुसखुशीत या तिळाच्या वड्या तुम्ही पण ट्राय करा आणि आवडल्यात लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.